नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावर 2 महिन्याचे मिळून असे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु ही रक्कम आता पुढे वाढणार असल्याची घोषणा नुकतीच मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये केलेली आहे. तर ही नेमकी अपडेट काय आहे या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या अपडेट संबंधी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली आणि काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे 3000 रुपये जमा सुद्धा झाले. परंतु ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा झाले नाही त्या महिलांनी त्यांचे बँक खाते आधार सीडिंग करणे गरजेचे आहे. त्यांनी हे आधार सीडिंग केल्यानंतर लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये ही 3000ची रक्कम जमा केली जाईल. आणि अजूनही ज्या महिलांनी या योजनेअंतर्गत अर्ज केलेला नाही त्या महिलांसाठी सुद्धा एक खुश खबर आहे, ती म्हणजे आता अर्ज करण्याची मुदत ही 31 सप्टेंबर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. नुकतेच पुणे येथे झालेल्या एका सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभाच्या रकमेमध्ये पुढे वाढ होऊ शकते. तर मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले आहेत ते आता आपण पाहूया.
योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर 1,500चे 1,750 होतील, 1,775चे 2,000 होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं 2,500 होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा, बरोबर हिशोब पैशाचा मॅट्रिक मला काय, मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचंय. 2,500चे 3,000 होतील. आणि सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे. आणि आम्हाला तुम्हाला देताना 3,000पेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आखडता घेणार नाही.
तर मित्रांनो, ही अपडेट जर तुम्हाला आवडली असेल तर ही महत्त्वाची माहिती पुढे शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.